Solapur महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले असून निवडणूक लढतीचे चित्र दिवसेंदिवस अधिक स्पष्ट होत चालले आहे. एकीकडे महाविकास आघाडी तर दुसरीकडे महायुती अशा दोन प्रमुख आघाड्यांमध्ये थेट लढत होण्याची शक्यता असतानाच आता सोलापुरात तिसरी आघाडी उदयास येण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. या संदर्भात आज सोलापुरात प्रहार जनशक्ती पक्षाचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे संपर्क प्रमुख zameershaikh यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन महत्त्वाची घोषणा केली. आगामी महानगरपालिका निवडणुकीत प्रहार जनशक्ती पक्ष, AIMIM आणि वंचित बहुजन आघाडी हे पक्ष एकत्र येऊन तिसरी आघाडी स्थापन करून निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी स्पष्ट संकेत दिले. पत्रकार परिषदेत बोलताना अजित कुलकर्णी म्हणाले, सोलापुरातील सर्वसामान्य नागरिक महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही आघाड्यांच्या कारभाराला कंटाळले आहेत. शहराच्या मूलभूत प्रश्नांकडे दुर्लक्ष झाले असून विकास केवळ घोषणांपुरताच मर्यादित राहिला आहे. त्यामुळे सर्वसामान्य, वंचित, कामगार आणि तरुणांचा आवाज बुलंद करण्यासाठी तिसरी आघाडी आवश्यक आहे. ते पुढे म्हणाले की प्रभाग क्रमांक 8, 11, 14, 15 आणि 20 या प्रभागांमध्ये तिसरी आघाडी एकदम ताकदीने निवडणूक लढवणार असून या प्रभागात जनतेचा सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. यावेळी zameershaikh यांनी सांगितले, ही आघाडी कोणाच्या विरोधात नाही तर सोलापूरच्या जनतेच्या हितासाठी आहे. अल्पसंख्याक, वंचित, OBC, कामगार, झोपडपट्टीवासीय आणि मध्यमवर्गीयांचे प्रश्न सोडवण्यासाठी ही तिसरी आघाडी ठोस पर्याय ठरेल. केवळ सत्तेसाठी नव्हे तर शहराचा समतोल आणि सर्वांगीण विकास हे आमचे प्रमुख उद्दिष्ट आहे. तसेच इतर समविचारी पक्ष व संघटनांनाही या आघाडीत सामील करून घेण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे स्पष्ट करण्यात आले. दरम्यान सोलापुरात तिसरी आघाडी प्रत्यक्षात आल्यास महाविकास आघाडी आणि महायुतीच्या राजकीय गणितांवर मोठा परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विशेषतः शहरी भाग, अल्पसंख्याक बहुल प्रभाग आणि वंचित घटकांमध्ये या आघाडीला कितपत प्रतिसाद मिळतो याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. आगामी काही दिवसात सोलापूरच्या राजकारणात आणखी महत्त्वाच्या घडामोडी घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. पाहत रहा lokprahar news.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आदरणीय पक्षप्रमुखांच्या आदेशाने प्रभाग क्रमांक 20 असेल, 11 असेल, प्रभाग क्रमांक 8 असेल, 15 असेल आणि 14 यामध्ये आमची जय्यत तयारी चालू आहे. राष्ट्रवादीचे अजितदादा गटाकडून किंवा शरद पवार साहेबांच्या गटाकडून आपल्याला म्हणजे बोलावणं आलं होतं की बाबा चर्चा करून आपण काय असेल ते निर्णय घेऊया, आपण प्रभागामध्ये मैत्रीपूर्ण लढत करूया असं त्यांचं म्हणणं होतं. पण ते आपण सुद्धा त्यांच्याबरोबर बैठक केली किंवा बोलण्यात आलं आणि चर्चा झाली. सामान्य इथले स्थानिक जे काही त्यांचे पदाधिकारी असतील त्यांच्याबरोबर चर्चा झालेली आहे. पण ते वरिष्ठांना विचारून म्हणजे आज उद्यामध्ये निर्णय घेणार. आम्ही सुद्धा वरिष्ठांना विचारून आज उद्यामध्ये निर्णय डिक्लेअर करणार आहोत, जेणेकरून आत्ता जमीरभाईंनी सांगितल्याप्रमाणे वंचित असेल किंवा MIM बरोबर त्यांचं बोलणं काहीतरी चालू आहे. दोन्ही राष्ट्रवादी बरोबर बोलणं माझं चालू आहे. आमचे खालिदभाई मणियार असतील, हे 8 प्रभागमधनं तिथं इच्छुक आहेत आणि ते 100% खालिदभाईंना म्हणजे सपोर्ट करायला तयार आहेत की आमच्या चिन्हावर लढवा, पण जेणेकरून मान सन्मानाने बच्चूभाऊंचा फोटो जिथं असेल किंवा बच्चूभाऊंचा प्रहारचं नाव जिथं असेल तिथं मान सन्मानाने त्यांना आम्ही घेऊ किंवा आम्ही त्यांच्याकडे जाऊ, जर मान सन्मान असेल तर. असे 5-6 प्रभाग आपण टार्गेट केलेले आहेत. जवळजवळ ह्याच्यातून आता BJPकडे जवळजवळ 1400 फॉर्म आलेले आहेत असं मला समजलं. ते जे काही नाराज होतील काँग्रेसचे BJP, काही लोक माझ्या टचमध्ये आहेत, त्यांनासुद्धा आम्ही मान सन्मानाने प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तिकीट देऊन त्यांनासुद्धा म्हणजे त्यांनी पण प्रयत्न केला पाहिजे आणि आम्ही पण प्रयत्न करून ही महानगरपालिकेची निवडणूक लढविण्याचा आमचा मानस आहे. आणि जेणेकरून जास्तीत जास्त नगरसेवक प्रहार जनशक्ती पक्ष ज्याच्या बाजूला असेल त्याचा महापौर होईल, मी असं या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो.
साधारणतः किती जागा लढवण्याचा निर्णय आहे?
आता सध्या तरी 20 आहेत, तुम्हाला सांगितलं. प्रभाग क्रमांक 14, प्रभाग क्रमांक 20 असेल, प्रभाग क्रमांक 11, 8 आणि 15 अशा तरी सध्या म्हणजे आम्ही तिथं फिल्डिंग लावलेली आहे. त्याच्यातून चर्चांती काय होतं त्यांच्याकडून पक्षप्रमुखांना विचारून, त्यांचे कोणी असतील वरिष्ठ पक्षप्रमुख त्यांना विचारून किंवा आमच्या पक्षप्रमुखांबरोबर आज उद्या चर्चा करून हे फायनल करण्यात येईल.